मोहरम सणानिमित्त एस पी ताज मित्र परिवारच्या वतीनं थोरली इराण वस्ती अण्णासाहेब पाटील शाळेजवळ रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते सदर रक्तदान शिबिरात पन्नासहून जास्त जणांनी रक्तदान केले यावेळी संस्थेचे मार्गदर्शक इरफानबाई शेख राष्ट्रवादीचे महेश निकंबे संस्थापक अध्यक्ष सद्दाम एस पी उपस्थित होते मेहबूब शेख समीर शेख मुजफ्फर शेख हुसेन सय्यद रिहान सय्यद तन्वीर नवाज तौहीद खालिद सोहेल शेख शुकूर शेख तन्वीर मुजावर जलाल शेख यांच्यासह संस्थेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज नऊसूळ आलम दरगाह मोरम निमित्त आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री आदितदादा पवारसाहेब यांच्याही निमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले प्रसंगी प्रांतिक सदस्य महेशभाई निकंबे सद्दाम पी व त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी रक्तदान शिबिर यशस्वीरित्या केलेला आहे त्यांना मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो व इस्लामी निमित्त सर्वांना देशवासियांना शुभेच्छा देतो धन्यवाद